नमस्कार शिक्षक मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिवस, त्यानिमित्ताने हा व्हिडिओ मी बनवत आहे की शिक्षक जे आहेत त्या शिक्षकांच्या, टीचरच्या जीवनामध्ये योगाचं महत्त्व काय आहे किंवा कसं योगाच्या मदतीने आपण आपलं जे काही जीवन आहे ते अधिक चांगलं बनवू शकतो एक शिक्षक म्हणून, ते आज आपण या व्हिडिओमधनं बघूया. बघा, योग जो आहे तो त्याच्यामध्ये जे जास्त महत्त्व दिलं जातं ते व्यायामाला दिलं जातं. म्हणजे आसन हा जो काही योगामधला एक भाग आहे त्याच्यावरती जास्त भर असतो. अनेक लोकांना असं वाटतं की योग म्हणजे एक व्यायाम आहे, पण मित्रांनो ते चुकीचं आहे. योगाची तसं बघायला गेलं जो अष्टांग योग आहे त्याची आठ अंग आहेत: यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी, असं त्या आठ अंगांपासून तो योग बनत असतो. तर आता योग जे आहे ते एक जीवनशैली आहे. दररोज आपल्या जीवनामध्ये त्याचा आपण अंतर्भाव केला पाहिजे जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होईल. योगामध्ये मन, शरीर आणि भावना यांचं संतुलन साधलं जातं. जेव्हा आपण म्हणतो योग एक जीवनशैली आहे तर आपण म्हणतो की योग ही जीवन जगण्याची कला आहे, आर्ट ऑफ लिव्हिंग आहे. आणि जेव्हा मी हा शब्द ऐकतो आर्ट ऑफ लिव्हिंग, तेव्हा मला एका पुस्तकाची आठवण होते. त्या पुस्तकाचं नाव सुद्धा आहे Art of Living Vipassana Meditation as taught by Shri S N Goenka, William Hart. बघा, विल्यम हार्ट यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे the art of living. याला हिंदीमध्ये जीवन जनिक जीवन जीने की कला असं म्हटलं जातं. तर जे विपश्यना ध्यान साधना आहे, कदाचित तुम्ही याच्याविषयी ऐकलं असेल किंवा तुम्ही पहिल्यांदा ऐकत असाल, तर तिला जीवन जीने की कला असं म्हटलं जातं. विपश्यनेचे बघा पूर्ण जगामध्ये दहा दिवसाचे निशुल्क निवासीय कोर्स असतात आणि शिक्षकांना तर याचा विशेष फायदा आहे की कारण की महाराष्ट्र सरकारचा एक जी आर आहे ज्याच्यामध्ये तुम्ही दहा दिवस, I think चौदा दिवस तुम्ही तुम्हाला सुट्टी दिली जाते, पगारी सुट्टी दिली जाते हा कोर्स करण्यासाठी. तर हा जो कोर्स आहे विपश्यना, त्याच्याविषयी अधिक माहिती तुम्ही तुम्हाला यूट्यूबवरनं मिळू शकते, गुगलवरनं मिळू शकते. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता परमपूज्य आदरणीय गुरुजी एस एन गोयंकाजी जे ही साधना त्या ठिकाणी शिकवत असतात. आता तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये योग जर त्या ठिकाणी अंतर्भूत केला, योगामध्ये पण फक्त आसन नाही तर तुम्ही ध्यानापर्यंत गेला, समाधीपर्यंत गेला, तर त्याचा तुम्हाला कसा फायदा होणार आहे बघा मित्रांनो. तर पहिलं म्हणजे तणाव नियंत्रणासाठी आपल्याला त्याची मदत होणार आहे. शिक्षक जो असतो या शिक्षकावरती किंवा शिक्षक हा तणावात असतो, अभ्यासक्रम पूर्ण करायचा असेल किंवा वर्ग नियंत्रण करायचं असेल किंवा जी प्रशासकीय कामं असतील किंवा जे विद्यार्थ्यांचं वर्तन असतं त्यामुळे शिक्षक हे तणावामध्ये असतात. आता एका शिक्षकाचं दुःख दुसरा शिक्षकच समजू शकतो असं म्हणा किंवा एक शिक्षक कुठल्या कुठल्या गोष्टींमधनं जात असतो हे एका दुसऱ्या शिक्षकाला चांगल्या प्रकारे माहिती असतं. त्यामुळे मी तुमच्याशी को रिलेट करू शकतो, समजू शकतो की शिक्षकाचं आयुष्य हे कसं असतं, किती कशा प्रकारचे ताण हे असतात त्याच्या जीवनामध्ये. तर मग जर आपल्याला काय करायचं असेल, आपला वैयक्तिक विकास करायचा असेल, त्याचप्रमाणे आपल्याला आपला व्यावसायिक विकास करायचा असेल, त्याचप्रमाणे आपल्याला समाज घडवण्याचं कार्यसुद्धा करायचं आहे, तर हे करत असताना आपण सक्षम पाहिजे. आणि ही जी सक्षमता आहे ती मनाच्या आणि शरीराच्या सक्षमतेने त्या ठिकाणी येत असते. मग यासाठी आपण काय करू शकतो, तर दररोज निदान दहा मिनिटं आपण स्वतःसाठी काढली पाहिजे. दहा मिनिटांपासून आपण सुरुवात केली पाहिजे. जे श्वसन आहे, श्वासावरती लक्ष देणं आणि ध्यान याच्या मदतीने आपण तणाव कमी करू शकतो आणि याच्यामुळे आपलं मन शांत होतं आणि मन शांत झालं की आपली कार्यक्षमता वाढत असते. आता जेव्हा मी श्वसन म्हणतो, श्वास असं म्हणतो, तर मला एक या ठिकाणी ध्यानाविषयी सांगायला आवडेल, ज्याचं नाव आहे आनापाना मेडिटेशन फॉर ऑल. सगळ्यांसाठी आनापाना मेडिटेशन हे यूट्यूबला निशुल्क त्या ठिकाणी उपलब्ध आहे, परमपूज्य सत्यनारायण गोयंकाजी यांच्या आवाजामध्ये. हे तुम्ही दररोज दहा मिनिटं जरी केलं तरी तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये एक सकारात्मक बदल त्या ठिकाणी बघायला मिळेल. श्वसन आणि ध्यान, आणि दहा मिनिटं जर तुम्ही त्या ठिकाणी हे ध्यान करायला लागले, श्वासावरती लक्ष देण्याचं जे ज्या प्रकारे तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिले जातील गुरुजींप्रमाणे तसं तुम्ही करायला लागले, आणि आनापानानंतर जर तुम्हाला अजून त्या ठिकाणी जाणून घेण्याची इच्छा असेल, विपश्यना ध्यानविधी शिकायची असेल, तर आपल्या नाशिकजवळच इगतपुरीला आंतरराष्ट्रीय विपश्यनेचं केंद्र आहे. त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकतात. महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्येही ध्यान केंद्र आहे, जगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आहे. तुम्ही ऑनलाईन त्या ठिकाणी गुगलमध्ये सर्च करायचं विपश्यना मेडिटेशन आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव टाकायचं, तिथे वेबसाईट ओपन होणार. आणि हा कोर्स पूर्णपणे निशुल्क असतो. दहा दिवस कुठले शुल्क तुमच्याकडनं घेतलं जात नाही. जसं मी सांगितलं की शिक्षकांसाठी चांगली संधी आहे. तुम्ही शाळेमध्ये शिक्षक असाल तर तुम्हाला पगारी रजा चौदा दिवसांची त्या ठिकाणी या कोर्ससाठी मिळत असते, तर त्याचा आपण नक्कीच लाभ त्या ठिकाणी घेतला पाहिजे. दहा दिवस आयुष्यात एकदा तरी निदान आपण दहा दिवसांचं हे विपश्यना ध्यान शिबिर केलं पाहिजे, जेणेकरून याचा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये फायदा होईल. आपले जे जीवन आहे ते जीवन सुख आणि शांतीचं करण्यासाठी आपल्याला मदत होईल. आपण हे जे काही एवढं काम करतोय, कष्ट घेतोय, धावपळ करतोय, ती कशासाठी, तर सुखी आणि शांत जीवन आपल्याला जगता यावं म्हणून. आणि जर आपण त्या ठिकाणी विपश्यना शिकलो तर एक प्रकारे जीवन कसं जगता येईल शांतपणे, सुखी, हे आपण त्या ठिकाणी शिकू शकतो. आता ध्यान केल्यामुळे आपली जी सहनशक्ती आहे ती सहनशक्ती त्या ठिकाणी वाढणार आहे.
इमोशनल इंटेलिजन्स एक गोष्ट तुम्हाला माहिती असेल, आपल्याला भावनिक संतुलन, इमोशनल बॅलन्स ध्यानामुळे साधता येणार आहे. बघा, विविध प्रकारचे विद्यार्थी आपल्या वर्गामध्ये असतात. काही तर खूपच खोडकर असतात, सांगायला नको, काही खूप शांत असतात. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या विद्यार्थ्यांशी आपल्याला डील करायचं असतं, त्यांना सामोरं जायचं असतं, त्यांच्याशी संवाद साधायचा असतो, त्यांच्याशी आपल्याला दररोज व्यवहार करायचा असतो. तर त्यांच्याशी डील करताना संयम हा खूप आवश्यक असतो. आणि जर तुम्ही दहा दिवसाचा कोर्स करत असाल तर या दहा दिवसाच्या कोर्समध्ये तुम्ही संयम म्हणजे काय, संयम काय असतो हे खूप चांगल्या प्रकारे तुम्ही शिकतात आणि त्याचा तुम्हाला पुढे खूप फायदा होतो. आता तुम्ही जर नियमित ध्यान केलं किंवा आसन आसन वगैरे केलं तर याच्यामुळे तुमचं भावनिक संतुलन जे आहे ते वाढतं. दहा दिवसाच्या कोर्समध्ये तुम्ही ते शिकता भावनिक संतुलन कसं राखायचं, आणि तुम्ही भावनिक संतुलन जर राखू शकलात तर मग शांतपणे तुम्ही त्या ठिकाणी निर्णय घेऊ शकतात. बघा, आपल्या ज्या महाराष्ट्रातील शाळा आहेत या शाळांमध्ये हा मित्र उपक्रम सुद्धा त्या ठिकाणी राबवला जातो. मित्र म्हणजे mind in training for right awareness. तर जे शाळेतील मुलं आहे त्यांना बालपणापासूनच मानसिक संतुलन राखता यावं, त्यांचं त्या ठिकाणी एकाग्रता वाढावी, त्यांना अभ्यासामध्ये फायदा व्हावा म्हणून महाराष्ट्र सरकार आणि Vipassana research institute V R I Vipassana research institute या दोघांच्या वतीने निःशुल्क हे जे काही शिबिर आहे, हा जो कोर्स आहे त्याचं शाळेमध्ये आयोजन केलं जातं आणि अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं. त्याच्यानंतर बघा, तुम्ही योगामुळे, ध्यानामुळे आपलं जे काही शारीरिक आरोग्य आहे ते सुधारण्यामध्ये मदत होणार आहे. आपण शिक्षक आहोत, आपल्याला शाळेमध्ये सतत उभं राहावं लागतं, बोलावं लागतं, आपल्याला घरी येऊन सुद्धा उशिरापर्यंत काम करावं लागतं आणि या सगळ्यांमुळे आपल्या शरीरावरती आणि मनावरती ताण येत असतो. आता ध्यानामुळे शरीर शक्ती आणि आपली मानसिक शक्ती वाढते, आपली काम करण्याची शक्ती वाढते, आपला थकवा कमी होतो, पाठीचं जे काही दुखणं आहे अशी दुखणं सुद्धा त्या ठिकाणी सहन करण्याची शक्ती ध्यानामुळे येत असते किंवा आसनामुळे ते जे ताण वगैरे आहेत ध्यानामुळे ते ताण दूर होत असतात. आता मित्र उपक्रम हे जे आहे ते अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यांमध्ये शिक्षकांसाठी सुद्धा राबवलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने शिक्षकांचं वर्कशॉप त्या ठिकाणी निःशुल्क वर्कशॉप हे मित्र उपक्रमाचं घेतलं जातं आणि शिक्षकांना त्या ठिकाणी सांगितलं जातं की बाबा मित्र उपक्रम काय आहे, त्याचा तुम्हाला स्वतःला कसा फायदा होईल, तुमच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कसा फायदा होईल, असं निःशुल्क शिबिराचं आयोजन त्या ठिकाणी शिक्षकांसाठी सुद्धा केलं जात असतं. पुढे आपण ध्यानामुळे एक विद्यार्थी जो असतो आणि शिक्षक असतो दोघांना पण जे शैक्षणिक क्षेत्र आहे त्याच्यामध्ये एकाग्रतेचं महत्त्व खूप आहे. आपण अध्यापन करत असतो, विद्यार्थ्यांना शिकवत असतो आणि ते शिकवत असताना आपल्याला माहिती की एकाग्रता खूप गरजेची आहे आणि विद्यार्थ्यांना सुद्धा एकाग्रता खूप गरजेची आहे, जेणेकरून ते आपण जे काही अध्यापन करतोय त्याच्याकडे ते लक्ष केंद्रित करू शकतील. तर योगामुळे मनाची धार वाढते, मनाची एकाग्रता वाढते, लक्ष केंद्रित ठेवण्यासाठी मदत होते आणि आपलं अध्यापनसुद्धा त्या ठिकाणी अधिक प्रभावी होत असतं. अशा प्रकारे शिक्षकांना त्या ठिकाणी ट्रेनिंग दिलं जातं आणि हे जर तुम्ही त्या ठिकाणी शिकत आहात तर नक्कीच तुम्हाला याचा शिक्षकी पेशामध्ये, वैयक्तिक जीवनामध्ये याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो आणि आपण विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श ठरतो. जेव्हा आपण ध्यान करतो, योग करतो, तेव्हा विद्यार्थ्यांसमोर आपण एक आरोग्यपूर्ण जीवनशैलीचा आदर्श ठेवत असतो आणि विद्यार्थी आपल्याकडनं प्रेरित होतात आणि आपल्याला बघून ते सुद्धा अशा प्रकारच्या चांगल्या सवयी ज्या आहेत त्या आपल्या जीवनामध्ये उतरवतात. या ठिकाणी तुम्हाला सांगितलं दहा दिवसाचा जो काही विपश्यना साधनेचा कोर्स असतो, तीन दिवस त्याच्यामध्ये तुम्हाला आनापान शिकवलं जातं, चौथ्या दिवशी विपश्यना शिकवली जाते आणि दहाव्या दिवशी तुम्हाला मैत्री साधना शिकवली जाते. आणि या मैत्री साधनेमध्ये आपलं कल्याण कसं होईल, आपल्या आजूबाजूच्या लोकांचं कल्याण कसं होईल, भलं कसं होईल, मंगल कसं होईल, जगाचं भलं मंगल कसं होईल हे आपल्याला शिकवलं जातं. आणि त्याच्यामध्ये आपण करुणा, आपल्यामध्ये करुणा निर्माण होते, एम्पथी निर्माण होते, सहवेदना आपली वाढते ध्यानामुळे, विपश्यनेमुळे, दहा दिवसाच्या शिबिरामुळे. आणि त्यामुळे आपले विद्यार्थ्यांशी, आपल्या सहकार्यांशी आणि पालकांशी जे संबंध आहेत ते संबंध सुधारतात. त्याचप्रमाणे आपल्या स्वतःला वैयक्तिक फायदा होतो, म्हणजे आंतरिक शांतता आणि आनंद याचा आपल्याला अनुभव होतो. आणि आपण जर आनंदी असू तर आपलं जे अध्यापन कार्य आहे ते सुद्धा त्या ठिकाणी छानरित्या होत असतं. योगामुळे, ध्यानामुळे आपण अंतर्मुख होतो आणि आपलं जे कार्य आहे ते अधिक अर्थपूर्ण त्या ठिकाणी ठरत असतं. तर निष्कर्ष जर काढायचा ठरला तर दैनंदिन जीवनामध्ये जर आपण ध्यान केलं, आसन आसन वगैरे केलं तर यामुळे आपलं आयुष्य शांत, संतुलित आणि सकारात्मक होतं. ध्यान करणारा जो शिक्षक आहे तो केवळ शिक्षक राहत नाही, अध्यापक राहत नाही, तर तो शांती, समजूतदारपणा आणि समतोलचा प्रकाश पसरवणारा मार्गदर्शक होतो. त्याच्यापासून अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी प्रेरित होतात आणि आपल्या जीवनामध्ये बदल घडवतात. तर धन्यवाद मित्रांनो, आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला. मी अशी आशा करतो, इच्छा व्यक्त करतो की तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा लाभ व्हावा, लाभ मिळावा, आपला फायदा व्हावा, आपलं जीवन सुखी व्हावं, शांत शांत व्हावं, आनंदी व्हावं. एवढं बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.